नमस्कार, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून ते येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती तर सत्तेचाळीस हजार शंभरची होती. खालच्या बाजूला आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून कोणती लेवल दिली होती, ती ही लेवल होती जी होती शेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशीची, म्हणजे आपण शेहेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तरची लेवल मानलेली होती. या दोघांमध्ये आपल्याला अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली होती आणि ही लाईन होती शेहेचाळीस हजार आठशे ब्याण्णवच्या आसपास. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं, म्हणजे जवळजवळ आपण जी खालची पहिलं टार्गेट दिलेलं होतं त्याच्या आसपास आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं. आणि कायम लक्षात ठेवा की जेव्हा गॅप अप ओपन होतं किंवा गॅप डाऊन ओपनिंग होतं तर ओपनिंग नंतर एकदा आता गॅप डाऊन झालं की एक बाउन्स बघायला मिळतो, गॅप अप झालं असतं तर एक सेलिंग बघायला मिळतं. आणि आदल्या दिवशी मार्केट ज्या ठिकाणी क्लोजिंग झालेलं आहे, मार्केटचं क्लोजिंग झालेलं आहे त्या एरियात आल्यानंतर रेझिस्टन्स फेस करायला लागतो. आता खाली ओपन झाल्यामुळे एक बाउन्स आला, तुम्ही बघू शकता ह्या एरियात आल्यानंतर रेझिस्टन्स फेस करायला लागला आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. आणि तुम्हाला इथे आणखीन एक गोष्ट दिसेल की ह्या जर पहिल्या दोन पंधरा मिनिटाच्या कॅन्डल बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल की हा ट्विझर टॉप पॅटर्न बनला होता आणि एकदा ट्विझर टॉप पॅटर्न बनला आणि त्याचा लो ब्रेक झाला की आपल्याला एक सेलिंग बघायला मिळतं. तर त्या पद्धतीनं आपल्याला सेलिंग बघायला मिळालं आणि पहिलं टार्गेट तर आपल्याला पहिल्या पंधरा मिनिटातच आलेलं होतं. त्यानंतर एकदा वर जाऊन आपल्याला दुसरं टार्गेट आणि लगेचच तिसरं टार्गेट सुद्धा बघायला मिळालं. आणि आपली थ्री टार्गेट थिअरीनुसार कायम लक्षात ठेवा की एकदा तिसरं टार्गेट आलं की एक रिव्हर्सल येण्याची शक्यता असते. मार्केट जनरली जेवढं मुवमेंट करू शकतं तेच आपण ह्या तीन टार्गेट थिअरीमध्ये दाखवलेलं आहे. तर त्यामुळे तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की, अ, इथून खाली आल्यानंतर ह्या आपल्या तिसऱ्या लेवलच्या आसपास आपल्याला मार्केटमध्ये सपोर्ट मिळाला. त्याच्या आसपास बराच वेळ राहिल्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये एक बाउन्स आला, पुन्हा आपण खालच्या इम्पॉर्टंट लेवलपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथे रेझिस्टन्स घेऊन पुन्हा खाली आलो. एक वेळ तर अशी होती की आपण ह्या लेवलला टच केल्यानंतर पुन्हा सेलिंग आलं आणि जवळजवळ आपण पुन्हा तिसऱ्या खालच्या लेवलला टच केलं होतं, पुन्हा बाउन्स आला. म्हणजे शेवटी आपल्याला व्होलाटाईल मार्केट बघायला मिळालं. तर अशा प्रकारे बँक निफ्टीमध्ये पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ह्या पद्धतीनं आज मार्केटमध्ये मुवमेंट झाली, जी अपेक्षितच होती. काल जसं आपण अपेक्षा केली होती त्याच पद्धतीनं आज आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळाली. हे झालं आज मार्केटमध्ये काय झालं. आता आपण काय करणार आहोत, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपण डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण चेक करूया की वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर बँक निफ्टीमध्ये मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट केलंय. आता तुमच्या इथे लक्षात येईल की, अ, मागचे काही आठवडे आपल्याला बँक निफ्टीमध्ये एक तेजी बघायला मिळाली होती आणि एक हाय बनला होता आणि त्यानंतर ह्या आठवड्यामध्ये आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं. तर माग पूर्वी म्हणजे हे, हे जी काही आपल्याला तेजी झाली होती त्याच्या आधी आपण बघू शकतो आपल्याला एक मंदी सुद्धा बघायला मिळालेली होती. त्यानंतर आपल्याला एक व्ही शेप रिकव्हरी आली आणि साधारणपणे हा जो हाय एरिया आहे ह्या आसपास आपल्याला, अ, रेझिस्टन्स घेऊन पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळते. तर इथे आपल्याला जवळजवळ डबल टॉप, अ, पॅटर्न बनल्यासारखी परिस्थिती आपल्याला दिसतीये. तर अशा वेळेला काय होऊ शकतं, कोणत्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात हे समजून घ्यायचं असेल तर आपण जनरली अशा वेळेला काय करतो, इथे एक फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो. तर इथे आपल्याला जर फिब रिट्रेसमेंट लेवल लावली, मी काय करतो या पहिल्या सर्व लेवल्स आधी काढून टाकूया आपण आणि मग फिब रिट्रेसमेंट लेवल लावूया. तर इथे मी जर फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर आपल्याला हे जे सेलिंग आहे ते कुठपर्यंत जाऊ शकतं, कुठे सपोर्ट घेऊ शकतं, कुठे आपल्याला रिव्हर्सल येऊ शकतं, या सर्व गोष्टी आता लक्षात येतील. तुम्ही जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की या आठवड्यामध्ये जे सेलिंग झालं, हा जो टॉप बनला होता मागच्या आठवड्यात, त्यानंतर या आठवड्यात आपल्याला जे सेलिंग झालंय त्यानं ही सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल ब्रेक करून खाली गेलंय, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल ब्रेक करून सुद्धा खाली गेलंय आणि तुमच्या लक्षात येईल की बरोबर फिफ्टी पर्सेंट लेवलला सपोर्ट घेऊन थोडंसं आपल्याला मार्केटमध्ये बाउन्स बघायला मिळतोय, वरच्या बाजूला आपल्याला क्लोजिंग झालेलं बघायला मिळतंय. आता जनरली असं म्हटलं जातं की जेव्हा एखादी मुवमेंट होते, एखादी समजा तेजी होते, तर तेजी झाल्यानंतर जोपर्यंत फिफ्टी पर्सेंट लेवलच्या आतमध्ये सेलिंग असतं तोपर्यंत ह्याला आपण रिट्रेसमेंट म्हणतो, ह्याला आपण सेलिंग झालं किंवा ट्रेंड रिव्हर्स झाला असं म्हणत नाही. मात्र जर ही फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक झाली आणि ह्याच्या खाली क्लोजिंग यायला लागलं तर मग आपण असं म्हणतो की हा, ही जी पूर्वी तेजी झाली होती तो ट्रेंड आता रिव्हर्स झालेला आहे आणि मार्केट आता डाऊन ट्रेंडमध्ये आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर पुढच्या आठवड्यात आपल्याला बघायचं आहे की ही जी फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे साधारण ही कुठे आहे, तर शेहेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव. आपण राऊंड फिगर धरूया शेहेचाळीस हजार तीनशेला ही लेवल आहे. शेहेचाळीस हजार तीनशेच्या खाली ज्या वेळेला क्लोजिंग येईल त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की आता काय व्हायला लागलंय, फिफ्टी पर्सेंटच्या आपण खाली जायला लागलो. आणि मग अशा वेळेला काय होऊ शकतं, अशा वेळेला मार्केटमध्ये आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि आपल्याला खालच्या लेवल जे आहेत म्हणजे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची जी लेवल आहे पंचेचाळीस हजार आठशे पन्नासच्या आसपास ती लेवल बघायला मिळू शकते. त्याच्यानंतर खाली पंचेचाळीस हजार तीनशेची लेवल बघायला मिळू शकते. अशा पद्धतीने मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. मात्र जर इथे सपोर्ट घेतला गेला पुढच्या आठवड्यामध्ये जर गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर वर जात असताना आपल्याला रेझिस्टन्स कुठे कुठे फेस करायला लागू शकतो, तर शेहेचाळीस हजार सातशे पस्तीसच्या आसपास इथे आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, कारण ही सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे. इथून समजा वर आलं तर मग सत्तेचाळीस हजार तीनशे बासष्टच्या आसपास आपल्याला इथे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. तर खाली येत असताना कोणती टार्गेट येऊ शकतात, वर येताना कोणती टार्गेट येऊ शकतात आणि आपल्याला जर रिव्हर्सल होणार असेल तर कोणत्या लेवलपासून होऊ शकतं ही गोष्ट आपल्याला लक्षात आलेली आहे. शेहेचाळीस हजार तीनशे ह्या लेवलवर आपल्याला पुढच्या आठवड्यात लक्ष ठेवायचं आहे. जर समजा एखादं डेली क्लोजिंग याच्या खाली आलं तर मात्र आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळतं. आता जनरली असं असतं की जर फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक केली तर खाली येत असताना हा लो सुद्धा मग ब्रेक होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये, तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहण्याची आवश्यकता आहे. तर आपल्याला ते पुढच्या आठवड्यामध्ये लक्षात येऊ शकेल. तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला कोणकोणत्या लेवल्स आणि काय काय होऊ शकतं याचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, ह्या लेवल्स काढून टाकूया आणि बँक निफ्टीचं डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय तर तुम्हाला असं लक्षात येईल की डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला मागच्या एक पाच सहा दिवसामध्ये असं लक्षात आलंय की मुवमेंट होतीये खालच्या साईडला, नंतर एक मोठी मुवमेंट होतीये, नंतर व्होलाटाईल मुवमेंट होतीये, परत एक मोठी मुवमेंट होतीये आणि आता जर दोन दिवस बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की व्होलाटाईल मुवमेंट होतीये. म्हणजे जातोय आपण हळूहळू खालच्याच दिशेनं. म्हणजे तुम्हाला जर बघितलं तर लो लोअर लो बनताना दिसतायत, खाली खाली लो बनताना दिसतायत. मात्र मार्केटमध्ये आता दोन दिवस काय झालंय, आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट होतीये. तर व्होलाटाईल मुवमेंटमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जोपर्यंत आदल्या दिवशीचा हाय ब्रेक होत नाही, आता समजा सोमवारी हा हाय ब्रेक होऊन आपण वर ट्रेड करायला लागलो तर तो रिव्हर्सलचा पहिला आपल्याला सिग्नल असणार आहे. तुम्ही बघू शकता की जेव्हा डाऊन ट्रेंड चालू असतो तेव्हा हाय कधीही ब्रेक होत नाही. तुमच्या लक्षात येईल पहिला हाय इथे झाला, दुसरा इथे झाला, तिसरा इथे झाला, चौथा इथे झाला, म्हणजे हाय आपल्याला खाली खाली बनताना दिसतात. जर समजा हाय ब्रेक झाला, लो तर ब्रेक होताना रोज दिसतायत आपल्याला, पण जर हाय ब्रेक झाला तर आपल्याला समजायचंय की कदाचित तिथे आपल्याला रिव्हर्सल येऊ शकतं. तर जोपर्यंत हाय ब्रेक होऊन आपण त्याच्यावर टिकत नाही, म्हणजे त्याच्यासाठी आता काय व्हायला पाहिजे, साधारण शेहेचाळीस हजार आठशेच्या आसपास त्याच्यावर आपण टिकलं पाहिजे, तरच काय होऊ शकतं, रिव्हर्सलची शक्यता आपल्याला सोमवारी बाळगावी लागेल. जर पुन्हा खाली जात असेल आणि हा लो ब्रेक होत असेल तर मग आपल्याला हा डाऊन ट्रेंड कंटिन्यू राहताना बघायला मिळू शकतो. तर हे झालं आपल्याला डेली टाइम फ्रेमवर कशा प्रकारे चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, बँक निफ्टीच्या विस्तृत विश्लेषणानंतर आता आपण जाऊया निफ्टीमध्ये आणि निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल कोणते आहेत या लक्षात घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जातोय आणि आपण समजून घेऊया की आज मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. तर तुम्ही इथे बघू शकता गॅप डाऊनच मुवमेंट आपल्याला ओपनिंग झालं. ही खालची इम्पॉर्टंट लेवल जी होती त्याच्या थोडंसं खाली ओपन झालं, सुरुवातीला खाली गेलं, मात्र एक बाउन्स आला आणि बाउन्स आल्यानंतर लगेचच पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला लक्षात आलं की डाऊन ट्रेंड जो चालू आहे तोच आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला इथे सांगितलेलं होतं की जर समजा आता सेलिंग येणार असेल तर इथे आपल्याला काय होऊ शकतं, एक एम पॅटर्न आपल्याला बघायला मिळू शकतो. मी त्याच्यासाठी थोडंसं तुम्हाला इथे ऍडजस्ट करून दाखवतोय. तर हे जे आपल्याला एक तेजी झाली होती, त्यानंतर ही मंदी झाली, परत ही जी तेजी झाली आणि परत आपण इथनं खाली चाललोय, इथे आपल्याला एम पॅटर्न दिसतो. आणि जर समजा हा लो ब्रेक झाला तर ह्याच्या खाली क्लोजिंग आल्यानंतर आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. म्हणून आपण काय केलं होतं, खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर आपण तीन टार्गेट दिलेली होती. पहिलं टार्गेट आपल्याला पहिल्या अर्ध्या तासातच आलं, नंतर पुढचं टार्गेट सुद्धा आलं आणि तिसरं टार्गेट जवळजवळ आलं. आपण अगदी त्याच्या जवळपास लो बनवून मग मार्केटमध्ये रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं बँक निफ-, हे झालं निफ्टीमध्ये कशा प्रकारे आज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. कायम लक्षात ठेवा, बँक निफ्टीमध्ये पण तिसऱ्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊन आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला होता. तसंच निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला तिसऱ्या लेवलच्या आसपास लो बनवून एक बाउन्स बघायला आपल्याला मिळाला. मात्र ज्या पद्धतीने इथे शेवटी क्लोजिंग होत असताना इथे आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला दिसतोय, तर आपल्याला असं होऊ शकतं की सोमवारी सुरुवातीला जर खाली ओपनिंग झालं तर सेलिंग थोडंसं कंटिन्यू होऊ शकतं. जर गॅप अप ओपन झालं तर मात्र काय होईल, हा ट्विझर टॉप पॅटर्न जो आहे हा पॅटर्न आपल्याला फेल होताना बघायला मिळू शकतो. त्यामुळे सोमवारी ओपनिंग कुठे होतंय याच्यावर बऱ्याचशा गोष्टी निफ्टीमध्ये अवलंबून असणार आहेत. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. तर निफ्टीमध्ये जर आपण बघायला गेलो वीकली टाइम फ्रेममध्ये तर तुम्हाला एक वैशिष्ट्य लक्षात येईल की आत्तापर्यंत निफ्टीमध्ये खूप तेजी झालेली आहे आणि ह्या तेजीमध्ये आपल्याला मागच्या वर्षी साधारण म्हणजे जुलै दोन हजार तेवीस ते ऑगस्टचा अगदी आपण असं म्हणू शकतो की पहिले दोन आठवडे आपल्याला काय झालं होतं मार्केटमध्ये दोन तीन आठवडे म्हणजे जुलैचं शेवटचं आणि ऑगस्टच्या पहिल्या दोन तीन आठवड्यामध्ये सलग चार चार पाच आठवडे आपल्याला रेड कॅन्डल बनलेल्या दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला दोनच्या वर रेड कॅन्डल कधीही कंटिन्यू बनलेल्या दिसत नाहीत. त्यासुद्धा दोन कॅन्डल कधी दिसल्या, इथे एकदा दिसल्या, इथे एकदा दिसल्या आणि इथे, म्हणजे मागच्या जवळजवळ ह्या एवढ्या महिन्यामध्ये आपल्याला दोन तीन आठवडेच म्हणजे दोन तीन वेळाच असं झालं की सलग दोन आठवडे रेड कॅन्डल बनलेल्या दिसल्या. अदरवाईज जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे एकदाच बनली, इथे एकदा बनली, इथे एकदा बनली. मग आता आपल्याला बघायचं आहे की हा लो तुटून आपल्याला आणखीन एक रेड कॅन्डल बनतीये का. तर दोन जर रेड कॅन्डल बनल्या तर आपल्या लक्षात येईल की मागच्या वर्षभरामध्ये असं दोन तीन वेळा झालेलं आहे. मात्र जर तिसरी बनायला लागली तर थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. त्यामुळे आणखीन एक आठवडा आपल्याकडे संधी आहे की मार्केटमध्ये कशा प्रकारची मुवमेंट बनते हे आपण बघू शकतो. तर आता आपल्याला लक्षात येते की टॉपपासून जवळजवळ ही रेड कॅन्डल जी बनली आहे ही टॉपपासून बनलेली आहे. तर त्याच्यामुळे आणि बनत असताना आपल्याला एक पूर्ण म्हणजे कॅन्डलमध्ये खालची जी शेपटी आहे ती लहान दिसतेय, तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, हा लो ब्रेक होऊन आणखीन एक लो कॅन्डल बनण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. मात्र आता पुढच्या आठवड्यामध्ये ओपनिंग कुठे होतंय, गॅप डाऊन ओपनिंग होतंय किंवा गॅप अप ओपन होतंय ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे. तुम्ही इथे सुद्धा काय करू शकता, फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकता की खाली येत असताना आपल्याला कोणकोणत्या लेवल्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेम मध्ये येऊया आणि समजून घेऊया की निफ्टीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर निफ्टीमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की मार्केटमध्ये एक तर ट्रेंड अप ट्रेंड दिसतोय, म्हणजे लाल कॅन्डलचं स्वरूप जास्त जरी असलं, तुम्ही जरी इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल तुम्हाला हिरव्या कॅन्डलपेक्षा लाल कॅन्डलचं प्रमाण जास्त दिसतंय, पण ओव्हरऑल मार्केटची दिशा जर बघितली तर आपल्याला तेजीची दिसते. तर आपण अशा प्रकारे एक ट्रेंड लाईन सुद्धा काढू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर ही ट्रेंड लाईन खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर मग आपल्याला काय होऊ शकतं, सेलिंग आणखीन कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. मार्केटमध्ये आपल्या लक्षात येईल की एक चॅनल तयार झालेला आहे निफ्टीमध्ये आणि ह्या चॅनलमध्ये ही तेजी होतीये. जर हा चॅनलचा ब्रेकआउट येणार असेल तर साधारणपणे ज्या ठिकाणी ब्रेकआउट येतो त्याच्या आसपास आपल्याला काय करावं लागतं, ही उंची मोजावी लागते. इथपासून इथपर्यंत समजा इथे आपल्याला चॅनलचा ब्रेकआउट आला तर ही जेवढी उंची आहे तेवढंच सेलिंग आपल्याला खालपर्यंत बघायला मिळू शकतं. तर ते होणार का ह्याच्यावर आपल्याला येणाऱ्या आठवड्यामध्ये लक्ष ठेवावं लागेल. तर जर गॅपअप ओपन झालं, कारण सध्या दिसताना आपल्याला काय दिसतंय, इनसाइड कॅन्डल बनताना दिसतंय, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल बघा हा लो खाली आहे, त्याच्यावर हा लो आहे, त्याच्यावर हा लो आहे. हाय तर ब्रेक होण्याची शक्यताच नाही, कारण हा हाय वर आहे, हा हाय इथे आहे. म्हणजे सलग दोन आठवडे आपल्याला काय दिस, दोन दिवस आपल्याला काय दिसतंय, इनसाइड कॅन्डल बनतायत. म्हणजे आपल्याला काल सुद्धा इनसाइड कॅन्डल बनली होती, आज सुद्धा इनसाइड कॅन्डल बनली आहे. आता ज्या वेळेला अशा इनसाइड कॅन्डल बनतात त्यानंतर आपल्याला एक मोठी movement either upside or downside बघायला मिळू शकते. तर आपल्याला इथे लक्ष काय ठेवायचं आहे, आजचा हाय आहे किंवा आजचा लो आहे हा कुठल्या बाजूनं ब्रेकआउट येतोय, ज्या बाजूनं ब्रेकआउट येईल एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. ही गोष्ट आता आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. तर फिन निफ्टीमध्ये आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये चेक करूया की कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. तर इथे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये तुमच्या लक्षात येईल की आज आपल्याला काय झालं, हे थोडंसं काढून टाकूया. ओके, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये तुम्हाला सेम आपल्याला जसं निफ्टीमध्ये झालं किंवा बँक निफ्टीमध्ये झालं, गॅप डाऊन ओपनिंग झालं, गॅप डाऊन ओपनिंग नंतर एक बाउन्स आला, आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालेलं असतं त्या एरियात रेझिस्टन्स घेऊन पुन्हा खाली आलं आणि खाली येऊन आपल्याला साधारणपणे आपली जी तीन टार्गेट असतात त्या टार्गेटला हे करून सपोर्ट घेऊन पुन्हा एक बाउन्स बघायला मिळाला. तर अशा पद्धतीनं सकाळच्या सत्रामध्ये सेलिंग आणि दुपारच्या सत्रामध्ये एक बाउन्स असं चित्र आपल्याला आज बघायला मिळालं. आता आपण बघूया की फिन निफ्टीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्यासाठी मी इथे वीकली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता तुमच्या लक्षात येईल की निफ्टी बँक निफ्टीच्या तुलनेत फिन निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय की फिन निफ्टीमध्ये आपल्याला हा हाय जो आहे त्याच्या जवळपास सुद्धा आपण पोहोचलो नाहीये. म्हणजे एकदा सेलिंग आलं होतं आणि त्याच्यानंतर जो बाउन्स आला तर तो आपल्याला त्याच्या जवळपास सुद्धा न जाता आपण त्याच्या अलीकडूनच रिव्हर्सल देतोय. त्यामुळे आपल्या लक्षात येईल की तिन्ही इंडेक्समध्ये आतापर्यंत ज्या बघितल्या त्याच्यामध्ये हा आपल्याला सगळ्यात जास्त वीक दिसतोय. तर आता इथे काय होऊ शकतं, तर इथे आपल्याला हे चेक करायचं आहे की फिब रिट्रेसमेंट लेवल आपण हायला लावून बघणार आहे, हायपासून इथपर्यंत लावून बघणार आहे. आणि मी थोडंसं तुम्हाला झूम करतो म्हणजे ह्या सर्व लेवल जे आहेत या आपल्याला ओके पूर्वीच्या लेवल काढायचे राहिले आहेत तर त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा लावावं लागेल. ओके, तर आता थोडंसं झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे सुद्धा काय झालंय बघा. इथे आपल्याला अजून हा हाय बनल्यानंतर आपण सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल जी आहे ही ब्रेक केली आहे आणि आपण सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊन वर राहिलो. फिफ्टी पर्सेंटची लेवल आपल्याला अजून खाली आहे. त्यामुळे अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, फिन निफ्टीमध्ये आपल्याला दिसताना असं जरी दिसत असलं तरी हे जे सेलिंग आलंय टॉपपासून ह्यांना अजून आपल्याला फिफ्टी पर्सेंट लेवलला टच केलेलं नाही. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय झालं होतं, इथे टच झालेलं होतं. फिफ्टी पर्सेंट लेवल कुठे आहे तर वीस हजार चारशे पन्नासच्या आसपास आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर काय होऊ शकतं, ही सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल जर ब्रेक झाली आणि याच्या खाली टिकत असेल तर आपण फिफ्टी पर्सेंट लेवलपर्यंत म्हणजे वीस हजार चारशे पन्नास पर्यंत आपण खाली जाऊ शकतो. आणि जर ही लेवल तुटली तर मग काय होऊ शकतं, आपल्याला आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि मग खाली येत असताना थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची जी लेवल आहे जी आहे वीस हजार तीनशेच्या आसपास तिथपर्यंत आपण जाऊ शकतो. त्याच्या खाली ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे जी आहे वीस हजार एकशे सोळाच्या आसपास. तर अशी टार्गेट्स मग खाली जात असताना आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि एकदा फिफ्टी पर्सेंट लेवल तुटून त्याच्या खाली टिकायला लागलं की मग ही लेवल सुद्धा ब्रेक होते असा आपला आजपर्यंतचा अनुभव आहे. अर्थात प्रत्येक वेळेलाच असं होईल असं नाही, पण सत्तर ऐंशी टक्के चान्सेस असे असतात की फिफ्टी पर्सेंटची लेवल जर तुटली तर खाली जात असताना प्रिव्हियस लो सुद्धा तुटतो. तर मग ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला लागू शकतं. जर समजा फिफ्टी पर्सेंट किंवा सिक्स्टी वन पॉईंट एट percent ह्याच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेऊन जर पुन्हा बाउन्स येणार असेल तर वर जात असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ही लेवल जी आहे सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची म्हणजे वीस हजार आठशेची ही आपल्याला पहिलं टार्गेट असणार आहे. जर समजा वीस हजार आठशेच्या वर आपण टिकायला लागलो तर मग ही जी आपल्याला पूर्वीचा जो स्विंग हाय आहे त्या लेवलपर्यंत म्हणजे एकवीस हजार सत्तर पर्यंत आपण मग पुन्हा वर जाताना आपल्याला फिन निफ्टी बघायला मिळू शकतं. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये महत्त्वाच्या लेवल्स कोणत्या आहेत, कोणत्या लेवलपाशी आपल्याला आणखीन सपोर्ट मिळू शकतो, कोणती लेवल तुटली तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवल जवळ आपल्याला ती शक्यता आहे, हे सर्व मी इथे तुम्हाला फिब रिट्रेसमेंट च्या टूलच्या सहाय्यानं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये फिन निफ्टीचा विचार करूया. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात येतंय की मागच्या काही दिवसामध्ये सेलिंग होतंय, पण ह्या एक दोन तीन चार पाच सहा दिवसापैकी फक्त दोनच दिवस आपल्या लक्षात येईल की जे सेलिंग झालं हे आपल्याला मोठी कॅन्डल बनवून झालं. त्याच्या ते सोडल्यास, ह्या दोन कॅन्डल सोडल्यास आपल्याला मार्केटमध्ये इथे व्होलॅटिलिटी बघायला मिळाली, इथे व्होलॅटिलिटी बघायला मिळाली, इथे पण तसंच झालं, इथे पण तसंच झालं. म्हणजे एक दोन तीन म्हणजे टोटल सहा पैकी दोनच कॅन्डल मोठ्या सेलिंगच्या आपल्याला दिसल्या. उरलेल्या ज्या चार कॅन्डल आहेत त्या आपल्याला खाली खाली जाताना तर दिसत आहेत, पण व्होलाटाईल बनून आपण खाली जातोय, म्हणजे खाली आणि वर दोन्ही बाजूला आपल्याला मुवमेंट बघायला मिळते. इनफॅक्ट ह्या ज्या दोन कॅन्डल बनल्या ह्या ग्रीन बनलेल्या आहेत, म्हणजे जिथे ओपन झालं त्याच्यावरच आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालंय. आता इथे सुद्धा लक्षात ठेवा की जोपर्यंत हा हाय किंवा हा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला आता लक्षात येणार नाही. सो सोमवारी आपल्याला काय बघावं लागेल, जर डेली टाइम फ्रेममध्ये ब्रेकआउट बघायचं असेल तर आपल्याला आजचा जर हाय ब्रेक झाला तर आपल्याला ती पहिलं साईन असेल की आता फिन निफ्टीमध्ये रिव्हर्सल होऊ शकतं. कारण आतापर्यंत फक्त इथेच असं झालं होतं, म्हणजे ही जी कॅन्डल बनली आहे ह्या कॅन्डलनं इतकी व्होलॅटिलिटी दाखवली होती की हा हाय आणि हा हाय, तसंच हा हाय सुद्धा आपल्याला जवळजवळ तिथपर्यंत पोचलेलं होतं. ह्या दिवशी आपल्याला खूप मोठी व्होलॅटिलिटी बघायला मिळाली होती. अदरवाईज आपण बघतोय की खाली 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 आपल्याला हाय बनताना दिसतायत, लो सुद्धा आपल्याला खाली खाली बनताना दिसतायत. तर मग आपल्याला समजेल की हाय ब्रेक होतोय की लो ब्रेक होतोय. जर लो ब्रेक झाला तर मग आपल्याला वीकली टाइम फ्रेमवर जे आपण फिफ्टी पर्सेंट लेवल बघितली आहे ते आपल्याला टार्गेट ठेवता येऊ शकतं. तर हे झालं फिन निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा जो इंडेक्स आहे ज्याचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, त्या इंडेक्सचा आपल्याला चार्ट आता ओपन करायचा आहे. तर इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट ओपन करतोय. सगळ्यात पहिल्यांदा बघूया की पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळाली. तर तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला आज ओपनिंग जे झालं हे गॅप डाऊन ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला सेलिंग कंटिन्यू झालं, म्हणजे पहिल्यांदा आपण फिफ्टी पर्सेंट लेवलचा सपोर्ट घेऊन वर क्लोज दिलं.
ती फिफ्टी पर्सेंटची लेवल आणि खालची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक झाल्यानंतर आपण बरोबर इथे बघू शकतो की तीन टार्गेट पर्यंतच खाली आलो आणि नंतर आपल्याला पुन्हा बाउन्स आला. त्यामुळे ही जी आपली थ्री टार्गेट थिअरी आहे ही तुम्हाला वारंवार सिद्ध करते की आपण जी तीन टार्गेट खाली किंवा वर काढतो ही आपल्याला परफेक्ट लेवल्स प्रोव्हाइड करतात, कारण ह्याच्यापेक्षा जास्त सेलिंग कंटिन्यू झालं नाही बघा. आणि त्यानंतर आपल्याला एक मोठा बाउन्स बघायला मिळाला. जवळजवळ आपण आजच्या डे हाय पर्यंत म्हणजे जो पहिल्या पंधरा मिनिटात बनवला होता त्याच्या थोडंसं खाली राहून आपण तिथे क्लोजिंग दिलेलं आहे आणि ही सेंटर लाईन होती त्याच्या वरच्या बाजूला क्लोजिंग दिलेलं आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे आपण इथे बघितलं. आता ह्या इंडेक्सचा आपण काय करूया, वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करूया. तर इथे जर बघितलं तर सगळ्यात मोठा आपल्याला जो फरक दिसतोय किंवा सगळ्यात मोठं जे आपल्याला सेलिंग दिसतंय ते तुमच्या लक्षात आलंच असेल की मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये आहे. तर इथे मिड कॅपमध्ये आपल्याला लक्षात येतंय मागचे सलग तीन आठवडे, याच्या आधी जर तुम्ही शोधायला गेलात तर असं सलग तीन आठवडे सेलिंग आपल्याला फार क्वचित दिसणार बघा. इथे एक एकच आठवड्याचं सेलिंग होतं, खूप इथे दोन आठवड्याचं होतं, इथे दोन आठवड्याचं, पण इथे काही फार मोठं सेलिंग झालं नव्हतं. तर आपल्याला खूप मागे जावं लागेल जेव्हा आपल्याला असं तीन आठवड्याचं सेलिंग बघायला मिळू शकतं. तुम्ही बघू शकता की साधारणपणे मागच्या वर्षी मार्च महिन्यातच आपल्याला असं तीन आठवड्याचं सेलिंग बघायला मिळालं होतं. म्हणजे वर्षभरानंतर, वर्षभर मार्केटमध्ये खूप मोठं तेजी झाल्यानंतर आता आपल्याला असं तीन आठवड्यांचं सेलिंग बघायला मिळालेलं आहे. आणि इथे आता लक्षात काय ठेवायची गोष्ट आहे, लक्षात ठेवायची गोष्ट ही आहे की साधारण बघा ह्या आसपास आपल्याला सपोर्ट घेतलेला दिसतोय. तर आता ही लेवल जर तुम्ही व्यवस्थित काढली तर तुम्हाला लक्षात येईल की इथून खाली आपल्याला काय झालं, साधारणपणे ह्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतला गेलाय, म्हणजे हा सपोर्ट झोन आहे. त्यामुळे येणाऱ्या काळा कालावधीमध्ये आपल्याला चेक करायचं आहे की इथून खाली जात असताना हा सपोर्ट ब्रेक होतोय का आणि दहा हजार दोनशेच्या खाली आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स ट्रेड करतोय का. जर दहा हजार दोनशेच्या खाली हा इंडेक्स टिकायला लागला तर मग सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं. अदरवाईज आत्ता जर सपोर्ट घ्यायचा असेल तर आपण अतिशय योग्य ठिकाणी आहोत, इथूनच सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. पण येणारा काळ ठरवेल. आपण काय करू शकतो, या लेवल काढून विचार करू शकतो आणि बघू शकतो की ह्या लेवलमध्ये कशा प्रकारे इथे आपल्याला Trading होते. जर ही लेवल तुटते असं दिसलं, कारण ह्या एरियामध्ये मागच्या अनेक दिवस म्हणजे दोन हजार चोवीस पासून, म्हणजे दोन हजार चोवीस चालू झाल्यापासून ह्या एरियामध्ये कधीही कॅन्डलनं क्लोजिंग दिलेलं नाही. आपण इथनं खाली आलो, वर जाऊन क्लोजिंग दिलं, इथे बॉर्डरवर क्लोजिंग दिलं, इथे सुद्धा बॉर्डरवर ओपन झालं, क्लोजिंग वर दिलं, आत्ता सुद्धा ह्याच्या थोडंसं वर क्लोजिंग दिलंय. त्यामुळे ह्या एरियामध्ये एकदा सुद्धा कॅन्डलनं क्लोज केलेलं नाही. जर आपल्याला पुढच्या आठवड्यात कॅन्डल इथे क्लोज झालेली दिसली तर मग आपल्याला हळूहळू थोडंसं काय होऊ शकेल, अंदाज येऊ शकेल की आता आपल्याला सेलिंग आणखीन वाढू शकतंय. अन्यथा इथे सपोर्ट घेऊन जर वर जातंय असं दिसायला लागलं तर आपल्याला एक रिव्हर्सल सुद्धा इथे प्लॅनिंग करता येऊ शकतं. तर हे झालं आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये कशा प्रकारे चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेम बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय लक्षात येईल की मागच्या एक दोन तीन चार पाच सहा दिवसाच्या सेलिंग नंतर आपल्याला काल एक ग्रीन कॅन्डल बनलेली होती आणि त्याच्यानंतर आज जर बघितलं तर आज आपल्याला इनसाइड बार आणि आपण असं म्हणू शकतो की एक हॅमर कॅन्डल, अगदी हॅमर नाहीये, अं, ही दिसताना आपल्याला कशी दिसते, ड्रॅगन फ्लाय डोजी सारखी कॅन्डल दिसतेय, पण एक इनसाइड आपण हॅमर कॅन्डल बनली असं म्हणू शकतो. जर समजा हा हाय, ही लेवल जर व्यवस्थित काढली तर हा हाय जर ब्रेक झाला तर मग आपल्याला जी मी जी म्हणत होतो वीकली टाइम फ्रेममध्ये ती तेजी आपल्याला इथनं वर बघायला मिळू शकते. तर आपल्याला ते आता बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की हा हाय ब्रेक होतोय की हा लो ब्रेक होतोय आणि आपल्याला खालच्या दिशेनं मग सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळेल. तर येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघायला मिळतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.